बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा ताईंनो, या व्हिडिओमध्ये आपण अतिशय आनंदाची बातमी बघणार आहोत. तर बघा काय आहे आनंदाची बातमी बघा. तर आनंदाची बातमी तुमच्यासाठी काय आहे, तर जे तुम्हाला आता काही बहिणींना 1 रुपया पण आलेला नाही, ठीक आहे, काही बहिणींना 3000 आलेले, कोणाला 4500 आलेले आहेत. तर मागच्या बघा आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या महिन्याचे तुमचे डायरेक्ट आता नोव्हेंबर आणि ऑक्टोबरचे तुम्हाला 10 तारखेपर्यंत हे पैसे मिळणार आहेत, ज्यांना 1 रुपया पण आलेला नाही त्यांना. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण घेऊन असतो, ठीक आहे. तर बघा काही बहिणींना 3000 रुपये मिळणार आहेत, तर काही बहिणींना 4500 मिळणार आहेत, तसेच काही बहिणींना 6000 रुपये मिळणार आहेत, तर काही अशा सुद्धा बहिणी आहेत की ज्यांना 7500 रुपये मिळणार आहेत आणि काही अशा सुद्धा नाही महिला आहेत की ज्यांना 10 ऑक्टोबरला 1 रुपयासुद्धा मिळणार नाही आहे. बघा तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर लाडकी बहीण योजनेमध्ये बघा नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत असतो. बघा तर ज्यांना ज्यांना 1 रुपया पण मिळालेला नाही तर त्यांना आता घोषणा केलेली आहे की 8 ते 10 ऑक्टोबर दरम्यान त्यांना पैसे आम्ही देणार आहोत, म्हणजे ते पण 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. म्हणजे ते कसे येणार आहेत बघा, तर कोणाला 1500 रुपये मिळाले आहेत, ठीक आहे, तर काही काहींना 1 रुपया पण मिळाला नाही, तर 1500 आणि 1500 तुम्हाला दिवाळीचं बोनस दिले जाणार आहे. तर दिवाळीचं जे बोनस आहे ते बहिणींना आता खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे दिवाळीचं बोनस, म्हणजे 1500 1500 करून तुमचे असे 3000 या 10 तारखेला जमा होणार आहेत बघा, नोव्हेंबर आणि ऑक्टोबरचे. आणि ज्यांना 1500-1500 प्रमाणे 3 महिन्याचे पैसे मिळालेले आहेत जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे, तर अशा महिलांना आता जास्त मिळणार आहे रक्कम बघा. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. साहेबांनी आताच घोषणा केलेली आहे की आम्ही कोणालाही या योजनेपासून वंचित राहू देणार नाही, सर्वांना सेम लाभ आम्ही देणार आहोत, कोणालाही कोणावर अन्याय होऊ देणार नाही. तर सर्व ताईंना हे पैसे मिळणार आहेत. तुम्ही बँकेत जाऊन DBT करून घ्या, KYC करून घ्या, हे सर्व कामे व्यवस्थित करून घ्या, तरच तुम्हाला हे पैसे खात्यावर जमा होतील. तर बघा आता अजून वेळ आहे, शासन अजून काय काय नवीन निर्णय घेत असतं, काय माहिती देत असतं, सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी डेली घेऊन येत असतो. त्यामुळे सर्व ताईंनी आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येत असतो, ठीक आहे. तर बहुतेक ताईंना आता 1 रुपया पण मिळाले नाही, तर त्यांना आता कोणाला 4500 मिळालेले आहेत, कोणाला 1500 रुपये मिळालेले आहेत, कोणाला 3000 रुपये मिळालेले आहेत. तर अशा ज्या सर्व महिला आहेत आता त्यांना दिवाळीचं साहेबांनी बोनस गुण देण्याचं पण जाहीर केलेलं आहे. तर 3000 रुपये ज्यांना ताईंना आता जमा झाले नाही मागच्या महिन्यामध्ये, तर त्यांना आम्ही 3000 रुपये जमा करणार आहोत 10 ऑक्टोबर रोजी, असं त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. तर बघूया आता कोणाला मेसेज प्रॉब्लेम आहे, कोणाला पेंडिंग झालेला आहे, कोणाला काय आहे, सर्वांना काही ना काही प्रॉब्लेम असतात. त्यामुळे तुम्ही ताण घेऊ नका ताईंनो, लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, ताण घेऊ नका. तर बघा बहिणींना एकदम आता आनंदाची बातमी झाली आहे. भाऊबीजेच्या दिवशी साहेब आता चौथ्या टप्प्यासंदर्भात पण सूचना दिली आहे की कोणाला 7,500 मिळणार, तर कोणाला 6,000 मिळणार, कोणाला 9,000 मिळणार. तर असे जे साहेब आहेत ते अशा नवनवीन निर्णय घेत आहे, बहिणींसाठी चांगले मोठमोठे निर्णय घेत आहेत. कारण बघा बहुतेक बहिणींना आधार नसतो, निराधार असतात, त्यांना कोणत्याही प्रकारे कशाही प्रकारे हे नसते, त्यामुळे त्यांना आता चांगला सपोर्ट भेटलेला आहे. आणि ज्या ज्या बहिणींना चांगल्या पद्धतीने सपोर्ट केलेला आहे तर तुम्ही साहेबांना पण असाच मतदानामध्ये सपोर्ट करा, इलेक्शनमध्ये सपोर्ट करा. तर एवढंच म्हणायचं आहे. तर बहिणींनो तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. तुमच्या मनातील ज्या शंका असेल त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आणि कोणाकोणाला पैसे आले, कोणाला आले नाही, त्याला हो नाही म्हणून असे कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. तर बहिणींनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह.